होत आहे आणि म्हणूनच आपल्याला महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्धांची आपल्या सर्वांवर, संपूर्ण मानवजातीवर करुणा पाहिजे. म्हणून पुन्हा एकदा आपल्याला बोलायचं आहे, महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्धांची, महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्धांची. या धम्मदिवसना या कार्यक्रमामधून तीन शब्द या ठिकाणी तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये समाविष्ट करणार आहात. प्रज्ञा, शील आणि करुणा. जेव्हा जेव्हा तुम्ही महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्धांचा जयघोष घ्याल तेव्हा तुम्हाला तीन शब्दामध्ये करुणा असो, करुणा असो, करुणा असो असं बोलायचं आहे. महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्धांची, महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्धांची. या मंगलमय जयघोषाने या ठिकाणी उपस्थित झालेले.